हाय मित्रांनो, नमस्कार. मी Atul Gaikwad. एक व्हिडिओ काढायचा होता छोटासा, एक छोटासा व्हिडिओ होता. तो व्हिडिओ असा होता की ज्यावेळेस आम्ही आमच्या शेतामध्ये ज्यावेळेस मला झाडं लावायची खूप आवड होती, मला जास्त फळबागा लावायची आवड आहे. कुठलं बी झाड असेल की मी ते इतकं जोपासतो. आणि वैशिष्ट्य असं आहे की लहानपणापासून जेव्हा जेव्हा मी एखादी अशी झाडं लावली तेव्हा ते हातगुण जसं म्हणतो आपण तसं झाड मी लावलं की ते वाया जात नव्हतं, ते झाड जगायचंच. आता काही अपवाद असतात, एका दुसरं जात होतं, पण 100% जवळजवळ काही झाडं माझी मी लावलेली वाया जात नाहीत. हे पाठीमागं बघा, ही झाडं वगैरे आता आम्ही कुठे दिसतात का इकडं मग आता पलीकडल्या बाजूला आडबाजूला आहे थोडीशी झाडं, इथून सगळी झाडंच लावली आहेत आम्ही बाग आंब्याची. तर ती झाडं बरीच लावलेत, आमच्या भावाने बारके लावले आहेत. तर पण मोठा मी असल्यामुळं ती छोटासा होता त्यावेळेस ती झाडं लावली होती, त्यावेळेस भरपूर झाडं जगले त्यातली. तसंच आम्हाला भिजवायला काय नव्हतं, विहीर होती पण परिस्थिती थोडीशी ह्याची गरिबीची असल्यामुळं आमची पैसे वगैरे नसल्यामुळं आम्ही भिजवायला आम्ही भाऊ भाऊ दोघंजण ह्या विहिरीतून पाणी घ्यायचो, शेंदायचो. तिथे एक शेंदायचं बनवलं होतं आम्ही. हे शेलोट म्हणून झाड आहे, ते आणखीन आमच्या आजोबाच्या काळातलं. त्यांनी पाणी शेंदण्यासाठी दोन लाकडं रवली होती आणि त्याला एक चाक बसवलं होतं जुन्या पद्धतीतलं. तर त्याच्यावरून आम्ही पाणी शेंदायचो, पण ते लाकूड जे बसवलं होतं तेच लाकूड फुटलं आणि ते झाड तयार झाले. ते दिसते समोर ते शेलवट. आणि तिथून आम्ही पाणी शेंदायचो, सायकलवर व्हायचो. परंतु हे त्रास व्हायला लागला आम्हाला दोघा भावांना, म्हणून वडिलांनी काय केलं, एक जी झाडं लावली होती त्यातनं अनुदान मिळालं आणि त्या अनुदानातून एक इंजिन घेतलं हस्ती कंपनीचं. तर हस्ती कंपनीचं इंजिन घेतलं, तर त्याच्यावरती आम्ही ती झाडं जोपासली आणि आता भरपूर झाडं आम्ही केलेत. तर तुम्हाला मी फक्त दाखवायचं आहे काय की जे वडिलांनी माझे, आता वडील वारलेले आहेत, वडील त्यांची आठवण आमच्याकडे जी आहे आत्ता ती फक्त हस्ती कंपनीचं फक्त इंजिन आहे त्यांचं, तर ते फक्त तुम्हाला मी दाखवतोय. तर हे बघा, हे बघा तुम्ही, आता ते इंजिन चालू आहे पण आम्ही त्याचा वापर नाही, कारण आम्ही विहिरीमध्ये आता पाणबुडी टाकलेले आहे. विहिरीत पाणबुडे, विहीर गच्च भरलेले, विहीर वाहते, इकडनं पाणी काढलेलं आहे आणि इथून खालनं वाहते पाणी. तर तुम्हाला मी ते आता जुनं इंजिन आहे हस्ती कंपनीचं दाखवतोय. दिसलं मित्रांनो, हस्ती हे जे कंपनीचे इंजिन आहे, तर हेच वडिलांनी आम्हाला घेऊन दिलं होतं. त्याचं आता कुजलं आहे ते, त्याचं टाकी बिकी सगळं निघले. आणि हे इंजिन बघा तुम्ही, हेच इंजिनानं आम्ही आमची सगळी झाडं जी आहेत आंब्याची झाडं ती सगळी भिजवली. आता त्या इंजिनला दाव बांधलं आहे आणि खाली पाणबुडी टाकलेले आहे आधार म्हणून, विहिरीमध्ये सोडलेले आहे. तर असं हे हस्ती कंपनीचे इंजिन वडिलांची आठवण म्हणून आम्ही तसं ठेवले. बघितलं, या अशा काही वस्तू असतात त्या आम्ही आठवणी म्हणून ठेवतोय. आता ह्याला जपून ठेवायचं व्यवस्थित. बघा, हे इकडनं साईडनं दाखवते, असं इंजिन आहे. खूप वर्ष आम्ही ह्याच्यावरती भिजवले आणि आंबे आम्ही जोपासलेत. आता आपल्याला पलीकडच्या मोठ्या चिंचाच्या झाडाकडे जायचं होतं. हे जे दिसते चिंचाचं झाड, तुम्हाला मी झूम करून दाखवतोय. त्याला चिंचा लागलेत का नाही माहीत नाही. मग ते चिंचा लागलेत का नाही बघायला जायचं होतं, पण काय आपण झूम केले पण दिसेना चिंचा बहुतेक. आणखी लागलेले दिसत नाहीत. बाकी दुसऱ्या झाडाला सगळ्याला लागलेत. झूम केले पण चिंचाच दिसेनात. मला तर काय दिसत नाहीत, थोडं पातळ पातळ दिसत आहेत. आपल्याला जायचं आहे तिकडे, बघू आपण तिकडे जाऊन. चला तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.